jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. भगवान महावीर युवा प्रतिष्ठान कोपरगाव संचलित गोकुळधाम गोरक्षा केंद्र कोकमठाण यांचा गुरुपौर्णिमेच्या दिवशी 18व्या वर्षात पदार्पण करत 18वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. सदरचे गोकुळधाम 17 वर्ष अविरत गोसेवेचे व्रत हातात घेऊन महान कार्य करत आहे. गोरक्षा केंद्रातील सदस्य हे कुठल्याही प्रकारच्या प्रसिद्धी किंवा नावाच्या गौरवाची अपेक्षा न करता निस्वार्थीपणे काम करत आहे. याला 18 वर्ष पूर्ण झाले. या दिवसाचे औचित्य साधून आगळा वेगळा व्हेजिटेबल केक कापून साजरा करण्यात आला व आजच्या या दिवशी सर्वच गोवंशाला वैरण, चारा व फळे खाऊ घालून आजची गोसेवा पार पडली. यावेळेस गोशाळेमध्ये वृक्षारोपणही करण्यात आले होते. कर भरूनही वेळेवर पाणी नाही, वीज नाही, सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून नगर परिषदेने लक्ष घालून नागरी सुविधा पुरवावी अशी मागणी करत साईनाथ नगर येथील नागरिक व महिलांनी सोमवारी धरणे आंदोलन केले. आमच्या मागण्यांची दखल घ्यायला नगर परिषदेला वेळ नसून तातडीने सुधारणा केल्याशिवाय आम्ही उठणार नाही अशी भूमिका घेतल्यानंतर प्रशासकीय अधिकारी अमोल मदने व अशोक डोमकावळे यांनी तातडीने या परिसरात येऊन आम्ही पाहणी करू, तुमच्या समस्या लगेच सोडवू असे आश्वासन दिल्यानंतर महिलांनी आंदोलन मागे घेतले. संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील पूर्वेकडील बांबुळदरासह परिसरात पट्टेरी वाघाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. दरम्यान हा वाघ आहे की बिबट्या असा संभ्रम निर्माण झाला आहे. चंद्रपूरच्या ताडोबा वगळता पट्टेरी इतरत्र आढळत नाही हे वास्तव असले तरी हिंस्र प्राण्याने बांबुळदरासह परिसरात आतापर्यंत अनेक जनावरांची शिकार करून बळी घेतल्याचे सांगण्यात येत आहे. एका शेतकऱ्यावर या प्राण्याने जीवघेणे हल्ला केल्याने दहशतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने या हल्ल्याची त्वरित दखल घेऊन या वाघासह बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सर्वसामान्य गोरगरीब महिलांची प्रगती व्हावी या उद्देशाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. प्रत्येक महिलेस दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहे. सर्वसामान्य गोरगरीब महिलांची प्रगती व्हावी या उद्देशाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. प्रत्येक महिलेस दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहे. त्यासाठी 45,000 कोटीची अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली आहे असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. नगर दक्षिणची तृष्णा भागवणाऱ्या मुळा धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. तळाला गेलेल्या पाणीसाठ्यात वाढ होत असून गत पंधरवाड्यातच धरणात 3000 घनफूट नवीन पाणी जमा झाले आहे. त्यामुळे धरण साठा 9600 घनफूट इतका झाला असून धरणाकडे 5900 क्युसेक प्रवाहाने नवीन पाण्याची आवक सुरू आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्राचे डॉक्टर तन्वीर देशमुख यांनी सामाजिक पुढाकार घेत संत तुकाराम विद्यालय व जिल्हा परिषद बारागाव नांदूर शाळेसाठी निधी उपलब्ध करून शासकीय शाळांना मोलाची मदत दिली. यासह गावामध्ये पावसाने डासांची उत्पत्ती वाढल्याने स्वखर्चाने औषध फवारणी केल्याने ग्रामस्थांकडून त्यांचे कौतुक होत आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील महिलांना गेली अनेक वर्ष पिण्याच्या पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला. मात्र तिसगावसाठी 155 कोटी रुपये खर्चाचे एक्सप्रेस लाईन मंजूर केल्याने या जलवाहिनीचे काम अंतिम टप्प्यात असून सध्या पाण्याची चाचणी सुरू आहे. येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये तिसगावच्या महिलांची पाणी टंचाई कायम दूर झाली असेल असे प्रतिपादन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केले आहे. नगर तालुक्यातील जेऊर येथील लिगाडे वस्ती ते लक्ष्मी माता मंदिर रस्त्याचे काम पूर्ण व्हावे यासाठी परिसरातील नागरिक, शेतकरी सुमारे 5 वर्षापासून शासन दरबारी तसेच विविध पदाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करत आहे. परंतु आजपर्यंत या लढ्याला यश आले नसून रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. तरी या रस्त्याचे काम तत्काळ पूर्ण करावे अन्यथा परिसरातील नागरिकांसह आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते अविनाश तोडमल यांनी दिला आहे. 2 वर्षापूर्वी उसने दिलेले पैसे परत घेण्यासाठी बोलवले, त्यानंतर परत देण्याऐवजी शिवीगाळ करत झटापट करून धारदार वस्तूने गळ्यावर मारून जखमी केल्याचा प्रकार संगमनेर शहरातील स्वामी समर्थ मंदिराजवळ रविवारी रात्री 8 वाजता घडला. या प्रकरणी शहर पोलिसांनी एकावर गुन्हा दाखल केला आहे. आज देशात व राज्यात प्रत्येक पक्ष स्वयंभू आहे. अजित पवार यांनी घेतलेली भूमिका राज्याच्या हितासाठी योग्य आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात अजित पवार यांनी युवकांसाठी खास योजना आणली असून युवकांना स्वतःच्या कौशल्यावर नोकरी मिळणार आहे. युवकांच्या स्वप्नांना आधार देण्याचे काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अजित पवार करत आहे. प्रत्येकाला त्याच्या क्षमतेनुसार नोकरी मिळावी यासाठी हा रोजगार मेळावा घेण्यात आला आहे. या मेळाव्यातून निश्चित उपस्थित युवकांना रोजगार मिळेल असे विश्वास राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.